मंडळी, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य विस्तारक छत्रपती संभाजी महाराज यानंतर एका स्वराज्य रक्षकाचा इतिहास आपण जाणून घेतो आहोत. रायगडावरती या राजकुळाचं एकत्रित राहणं जमणार नाही आणि येसुबाई साहेबांनी राजारामांना राज्याभिषेक केल्यानंतर राजाराम महाराजांनी काही परिवार रायगडावर ठेवला आणि तिथून त्यांनी प्रतापगडाकडे जाण्याचा निर्णय घेतला. या प्रतापगडाच्या रहिवासाच्या काळामध्ये काही रंजक गोष्टी घडलेल्या होत्या. त्याच रंजक गोष्टी आपण आता काकाकडून जाणून घेणार आहोत. काका, राजाराम महाराज प्रतापगडावर असताना मराठी मुलूक हतप्रभ झालेला होता, तो हरलेला होता, तो अत्यंत वाईट अवस्थेत जगत होता अशी एक धारणा झालेली होती. पण त्याच वेळी काही मराठी सरदार पराक्रमही करत होते. काय तो पराक्रम?
छत्रपती राजाराम महाराज प्रतापगडावर आल्यानंतर राज्यकारभाराचा कसलाही अनुभव नसलेला हा तरुण छत्रपती यांनी सर्वप्रथम काय केलं असेल तर छत्रपती संभाजी महाराजाबरोबर संगमेश्वरला ज्यावेळेस हल्ला झाला त्यांच्यावर, तर राज्याचे सेनापती माळसोजी घोरपडे हे मारले गेले.
हम्म हम्म
मग आता राज्याला सेनापती नाही आहे, तर राज्यात एक जुने जाणते छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून असलेले महादजी पानसंबळ यांची नेमणूक सेनापती म्हणून केली. रामचंद्र पंत अमात्य आणि शंकर नारायण यांची प्रमुख प्रशासक म्हणून नेमणूक केली. प्रल्हादजी निराजी यांच्याकडे महत्वाचं प्रतिनिधी पद दिलं आणि खंडो बल्लाळ यांच्याकडे वंश परंपरागत म्हणजे बाळाजी आवाजीचे ते सुपुत्र चिटणीस पद दिलं. आणि याच वेळेस एक घटना घडली की आता राज्याला नवीन छत्रपती मिळाला, तो वेड्यातून बाहेर आला, उत्साह संचारला आणि संताजी धनाजी सारख्या दोन सेनानींनी एक अचाट पराक्रम करायचं ठरवलं, म्हणजे ज्याची कल्पना कधी कोणी केलीच नाही.
हम्म हम्म
ती कल्पना अशी होती की खुद्द औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करायचा. त्यावेळेस औरंगजेबाची छावणी तुळापूरला होती ना, औरंगजेबाची छावणी म्हणजे पुढे आबे कॅरे नावाच्या एका बहुतेक फ्रेंच प्रवाशाने त्याचं वर्णन केलं की 5 किलोमीटरचा परिघ असायचा तसा सगळा. मग अशा छावणीत हल्ला करायचा ही कल्पना सुचणं याच्यातूनच लक्षात येईल की मराठे पुन्हा कसे उभा राहिले.
काहीच काळ नाही हा मोठा.
नाही फार, आणि नुसती कल्पना सुचली नाही तर संताजी धनाजीने ती अंमलात आणली, खुद्द छावणीवर हल्ला केला. खुद्द औरंगजेबाचा जो गुलाल बार नावाचा त्याचा जो तंबू होता, राहता तंबू, त्याच्या दोऱ्या कापल्या आणि त्याचा सोन्याचा कळस कापून ते माघारी फिरले.
आणि आपल्याजवळ जे काही जखमी सैनिक होते त्यांना सिंहगडावर ठेवलं. त्यावेळेस सिंहगडावर प्रतापराव गुजर यांचा मुलगा सिसोदी गुजर त्याचं नाव, तो किल्लेदार होता. एवढ्यावर थांबतील ते दोन तरुण सेनानी कसले. तिकडं धनाजी जावदानी फलटणजवळ जाऊन शाहबुद्दीन खान आणि रणमस्त खान यांचा पराभव केला, रणमस्त खान यांचा पराभव केला. धनाजीने त्याहूनही आचाट पराक्रम केला. त्यांनी खुद्द रायगडावर जुल्फी खानच्या छावणीवरच हल्ला केला.
म्हणजे रायगडाभोवती वेढा घालून जसे का जुल्फिकारनाच्या.
हो, त्याची रसद मारली.
हा.
नुसती रसद मारली नाही तर 5 हत्ती घेऊन तो राजाराम महाराजाच्या दर्शनाला हजर झाला. आणि मग तो उत्साह संचारला. राजाराम महाराजांनी या सगळ्या योद्ध्यांचं यथोचित स्वागत केलं, त्यांना निरनिराळ्या पदव्या दिल्या. त्यात विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्या बरोबर होते. म्हणजे राज्याचा संरक्षक ही संताजींना पदवी दिली. संताजीवर त्यांचे 2 भाऊ होते, बहिर्जी आणि मालोजी, यांचाही सत्कार केला. विठोजी चव्हाणला तर हिम्मत बहादर ही पदवी दिली. आणि एक नवीन संचार मराठ्यामध्ये आला, जो संभाजी महाराजाच्या निर्गुण हत्येनंतर हतबल झालेले मराठे पुन्हा लढाईला उभा राहिले. पण पाठीवर मोगली अफाट सैन्य असताना महाराज तिथं राहू शकत नव्हते. आणि मग वासोटा, सातारा,
नाही, याच काळामध्ये प्रतापगडावर पण हल्ला झाला ना?
हा प्रतापगडावर ज्यावेळेस खुद्द राजाराम महाराज असताना प्रतापगडावर वेढा पडला आणि हा तरुण छत्रपती हत्तीवर बसून युद्धाला उभा राहिला.
प्रताप, हा.
युद्ध केलं. दुर्दैवाने त्या युद्धात त्यांना माघार घ्यावी लागली. पण कसलाही लढाईचा अनुभव नसताना हा तरुण छत्रपती हत्तीवर बसून लढाईला उतरतो, हीच फार मोठी प्रेरणा त्यावेळेस मराठी सैनिकात होती.
म्हणजे प्रतापगडावर पराक्रम कळलाय आणि आता कळलंय की आता स्वराज्य वाचवायचं असेल तर आपल्यालाही सुरक्षित झालं पाहिजे, म्हणून मग प्रतापगडावरून जाऊन पन्हाळगडाकडे जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि तो प्रवास म्हणजे आपण मागच्या भागात सांगितला ना, आताही सांगतोय तसं, पहिल्यांदा वासोट्याच्या किल्ल्यावर, तिथून सातारा किल्ल्यावर, सज्जनगडावर कल्याण स्वामींचं दर्शन आणि पन्हाळ्यावर गेले.
सातारा, सज्जनगड आणि पन्हाळ.
आता या पन्हाळगडावर पोचल्यावर सुद्धा म्हणजे मुघली सैन्यानं काही सोडलेलं नव्हतं, पन्हाळगडाला पुन्हा वेढा घातलाय.
हो हो, पन्हाळगडाला वेढा घातला त्यावेळेस विजापूरचं राज्य ज्यावेळेस औरंगजेबाने नष्ट केलं, त्यातले काही सरदार पण औरंगजेबाच्या नोकरीला आले होते. त्यातला एक सरदार होता शेख निजाम उर्फ मुबारक खान, ज्यांनी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं होतं.
मुगरबा.
तो जाणकार होता आणि तो त्यावेळेस तळ कोकणात होता. औरंगजेबाने त्याला पत्र पाठवलं की नाही, तू वर येऊन पन्हाळ्याला वेढा घाल, कारण पन्हाळा हा किल्ला त्याच्या परिचयाचा होता. एवढ्यावर सुद्धा त्याच्या मदतीला अजून त्यांनी 2-3 सरदार पाठवले.
जो सर्जा खान, रस्तम रणमंज खान असते त्याला पुढे पदवी दिली, हा सुद्धा विजयपुरी सरदार होता, त्याला पाठवलं. जो वेढा पडल्यानंतर अशी परिस्थिती झाली की तिकडं रायगडाला वेढा, इकडं पन्हाळगडाला वेढा आहे. मग अशा परिस्थितीत जर सगळं राजपरिवार जर अडकून पडला आणि उद्या कैद झाला तर स्वराज्याचं काय होणार? म्हणून एक शिवाजी महाराजाच्या काळापासून जे काही स्वामीनिष्ठ सेवक तिथं पन्हाळगडावर होते त्यांची यादी सुद्धा आहे, जी यादी तुम्हाला वाचून दाखवली तुम्ही. या सगळ्यांनी विचार केला की आता छत्रपती राजाराम महाराजांनी इथं राहणं धोक्याचं आहे, इथून आपण आपल्या दक्षिणेतल्या राज्याकडे, जिंजीकडे जो अभेद्य किल्ला आहे तिकडं जावं. तिकडं गेल्यामुळं काय होईल की थोडं बहुत जे काही स्वराज्य इथं किल्ल्याच्या आधाराने सध्या उभं आहे त्याच्यावर मोगली सैन्याचा दबाव कमी होईल, ते सैन्य दक्षिणेकडे विभागलं जाईल. आणि बरेचसे किल्ले मोगलांच्या ताब्यात गेल्यामुळं मराठ्याचं सैन्य रिकामं झालं होतं आणि त्या सैन्याचं नियोजन करता येईल आणि आपल्याला ही लढाई अशीच ठेवता येईल. हा सगळा विचार तिथं बसून केला. नुसता विचार करून भागत नाही, दक्षिणेत जायचंय, सगळा मुलूक मोगलांनी जवळपास वेढलेला आहे, मोगल ठिकठिकाणी मोगली सरदार आहेत. जसं बेळगावचा त्यांचा एक सरदार होता बहादूर खान त्याचं नाव, त्यांनी गोव्याला पोर्तुगीजांना सांगितलं की छत्रपती राजाराम महाराज तुमच्या बाजूने गेले, समुद्र मार्ग गेले तर तुम्ही त्यांना अडवा ना, आम्हाला ताबडतोब कळवा. हे जागोजागी औरंगजेबाने असे खलिते पाठवले होते. आणि एवढंच नाही तर औरंगजेबाने आपली तुळापूरची छावणी आठवून सोलापूरच्या खाली गलगलेला न्यायचा विचार केला, कारण दक्षिण जवळ आहे. आता या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा. बरं, असं नाही की छत्रपती निघालेत लवाजमा घेऊन निघाले, तेही शक्य नव्हतं, सैन्य घेऊन जाणंही शक्य नव्हतं. मग या सगळ्यांचा विचार करण्या अगोदर स्वराज्याचा विचार करायचा म्हणून राजाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून असलेले काही एकनिष्ठ आपले सहकारी, त्याच्यात रामचंद्र पंत अमात्य आणि शंकर नारायण. रामचंद्र अपत्य अमात्याला हुकमतपणा ही पदवी, हुकमतपणा म्हणजे रामचंद्र अमात्य जी काही आज्ञा देतील ती खुद्द छत्रपतीने दिली हे समजण्यात यावं. आणि शंकर नारायण, मी जसं म्हणले की ही व्यक्ती आपल्या मराठवाड्यातली, पैठणच्या जवळची राहणारी, यांना राज आज्ञा ही पदवी दिली आणि दोघांच्या हाताखाली संताजी आणि धनाजी हे दोघांना दिलं आणि यांनी हा भाग इकडे सांभाळावा. ही सगळी व्यवस्था करून एक जाण्याचं नियोजन करण्यात आलं. आता दक्षिणेत जायचंय, म्हणलं की जाताना फार बारकाईनं नियोजन करणं सोपं आहे, पण त्याची अंमलबजावणी करणं हे त्याहूनही अवघड होतं. आणि या सगळ्या गोष्टीची तयारी केली. आणि मग राजाराम महाराजांनी सर्वप्रथम काय केलं तर आपला कुटुंब कबिला हा पन्हाळगडावर वेढा पडलाय, तो सुरक्षित नाही, तो वेढा घातला जाऊ शकतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्याला वेढा पडलेलाच होता. म्हणून आपला कुटुंब कबिला यांना उचलून त्यांनी विशाळगडासारख्या अभद्य आणि जंगलांनी वेढलेल्या दुर्गम त्या किल्ल्यावर त्यांना आणून सोडलं.
दुर्गम आहे जरा. हा
आणि मग दक्षिणेकडे जाणाऱ्या आपल्या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्यासाठी म्हणून त्यांनी पन्हाळा सोडायचं ठरवलं.
मंडळी, पन्हाळा सोडायचं ठरवलं हे वाक्य जेवढं महत्वाचं आहे तेवढंच परिवाराला विशाळगडावर पाठवलं हेही वाक्य महत्वाचं आहे. कारण राजाराम महाराज कुठं कुठं जाऊ शकतात याचा अंदाज मुघली फौजांना होता. रायगडाला जुल्फिकार खानाचा वेढा होता आणि बहुतांशी सैन्य रायगडाच्या अवतीभोवती अडकलेलं होतं. त्यापाठोपाठ पन्हाळगडालाही वेढा पडला होता आणि बहुतांश सैन्य तेथेही अडकलेलं होतं. आता परिवार विशाळगडाकडे पाठवला की त्या दुर्गम किल्ल्याला वेढा घालून त्या परिवाराला ताब्यात घेण्याचा प्रकार मुघल सैन्य करेल की राजाराम दक्षिणेकडे जात आहेत म्हणून त्यांच्या मागे जाऊन त्यांना अडविण्याचा प्रयत्न मुघल सैन्य करेल. छावणी तुळापूरला, 2-3 किल्ल्यांना वेढा बसलेला. अशा वेळी विभागलेल्या सैन्याला गुंगारा देऊन मराठेशाहीच्या राजाने दक्षिणेत जाणं सोपं होतं, कारण स्वराज्याची व्यवस्था सुद्धा लावलेली होती. आता जिंजीकडे प्रयाण करायचं ठरलंय आणि बहुतांश मोठी मोठी माणसं महाराजांच्या सोबत आहेत. आता हा प्रवास कसा आहे आणि काय होतंय या प्रवासामध्ये तेही आपण पुढच्या भागात बघणार आहोत. छत्रपती राजाराम महाराजांनी रायगड सोडल्यानंतर ते प्रतापगडावर गेले आणि प्रतापगडावर त्यांना राज्यामध्ये काहीतरी चांगलं होईल याची खात्री पटली, कारण संताजींनी कळस कापून आणलेला होता. आता राज्यात आपलं सैन्य पुन्हा एकत्र येऊ लागलंय याची जाणीव झाल्यावर त्यांनी स्वराज्य रक्षणासाठी स्वतःचं आणि आपल्या परिवाराचं रक्षण करायचं ठरवलं. म्हणून राजाराम महाराज प्रतापगडावरून थेट निघाले, ते वासोट्याला पोचले आणि वासोटा किल्ल्यावर थोडा काळ थांबून तिथेही असुरक्षितता आहे, तिथेही गडबड होऊ शकते हे लक्षात आल्यावर ते सातारा या शहरामध्ये गेले. सातारा नगरातून त्यांनी सज्जनगडावर जाण्याचा निर्णय घेतला, कारण समर्थ रामदासांचे शिष्य कल्याण स्वामी सज्जनगडावर होते.
कल्याण स्वामींचा आशीर्वाद घेतल्यानंतर कल्याण स्वामींच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या निर्णयानुसार ते पन्हाळगडावर गेले. पन्हाळगडावर गेल्यानंतर सुद्धा परिवार पन्हाळगडावर असताना पन्हाळगडालाच मुघलांना खबर लागली आणि पन्हाळगडाला वेढा टाकायचं ठरवलं. पन्हाळगडाला वेढा घालण्यासाठी मुकर्रब खान, शेख निजाम उर्फ शेख निजाम आणि सर्जा खान ज्याला रुस्तुम बक्षी या नावाने ओळखलं जातं, या दोघांच्या वरती जबाबदारी देण्यात आलेली होती. पन्हाळगडाला या दोघांनी करकचून वेढा आवळला आणि पन्हाळगडावर आपलं कुटुंब सुरक्षित राहणार नाही याची जाणीव राजारामांना होऊ लागली. राजारामांनी याच ठिकाणी पन्हाळगडावर आपल्या दक्षिणेकडच्या स्वारीची दक्षिणेकडे जाण्याची तयारी सुरू केली होती, पण सोबत परिवार नेणं अवघड होतं, म्हणून राजाराम महाराजांनी आपल्या परिवाराला अभेद्य असलेल्या विशाळगडावर न्यायचं ठरवलं. विशाळगडावर परिवार पोचल्यानंतर राजाराम महाराजांनी आपल्या जिंजीच्या प्रवासाची नियोजन सुरू केलं आणि या नियोजनामध्ये राजाराम महाराजांच्या सोबत जे सरदार होते त्याची यादीच मी तुम्हाला वाचून दाखवतोय. प्रल्हाद निराजी, कृष्णाजी अनंतर, निळो मोरेश्वर, बहिरो मोरेश्वर, उद्धव नावाचं एक नाव आहे. आता या उद्धव नावावरून बऱ्याच चर्चा होऊ शकतील. हे उद्धव म्हणजे उबाठावाले उद्धव नाहीत, उद्धव एक आहेत. खंडोबल्लाळ, बाजी कदम. अजून एक नाव जरा असं आश्चर्यकारक आहे, कायस्थ, चित्रगुप्त कायस्थ. कारण बिहारमधल्या कायस्थांचं Maharashtra त काय काम हा प्रश्न आपल्याला पडतो, पण चित्रगुप्त कायस्थ हे अजून एक नाव याच्यामध्ये आश्चर्यकारक दिसतं. खंडोजी कदम, नीळकंठ कृष्ण आणि आणखी काही नावं अधूनमधून मधल्या काळात ती होती. त्यामध्ये गिरजोजी यादव जे खाजगी हवालदार होते, असं म्हणतात की याच गिरजोजींच्याकडं राजाराम महाराजांची पूर्ण खाजगीतली जडजवाहीर, दागिने, सोने, चांदी याची पोटली होती. खंडोजी दाभाडे, नरसिंह पंडित, तिमाजी रघुनाथ हनुमंते आणि कान्होजी आंग्रे हे नंतर आरमाराचे प्रमुख हे त्यांच्यासोबत दाखल झाले. यांचं दाखल होणं, त्यानंतर परिवाराचं जिंजीला पोहोचणं, या सगळ्या गोष्टीचा काही संबंध आहे का ते सुद्धा आपण बघणार आहोत. सोबत आणखी एक व्यक्ती होते ते म्हणजे केशव पंडित. केशव पंडित हे मूळचे केशव दामोदर पुरोहित, जे संगमेश्वर तालुक्यातल्या साखरपा या गावाच्या जवळ असलेल्या पुरे गावचे रहिवासी. यांनी 5 सर्ग आणि 275 श्लोक असलेलं राजाराम चरित्रम नावाचं एक काव्य लिहिलेलं आहे. हे सगळं जिंजीला जाण्याच्या आधीच आहे. आता आपण या जिंजीच्या प्रवासाची तयारी, प्रतापगड ते पन्हाळगड आणि पन्हाळगडातून कुटुंब विशाळगडाकडे पाठवणं आणि निघण्याची तयारी, या काळामध्ये औरंगजेबाच्या छावणीचा कळस कापलं जाणं, यावर चर्चा करणार आहोत.